अतिशय बहुगुणी पौष्टिक उपवासाची खीर बनवूया आणि अगदी साध्या सोप्या पदार्थांनी, जी रोजच्या जेवणात आपल्याकडे असते आणि प्रत्येकाच्या घरात हा पदार्थ असतो. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बटाट्याची खीर बनवूया. बटाट्याची सालं काढून घेतले आणि अशा पद्धतीने उकडत टाकले. आता तुम्ही तसंच सालासहित उकडत घाला, तुम्ही नेहमीच्या पद्धतीने जसं जमेल तसं, किंवा अशा पद्धतीने मी असं फोडी करून उकडत टाकलं, थोडं पाणीही घातलं. बस 2 ते 3 शिट्ट्यामध्ये हे बारीक चिरलेले बटाटे तेव्हाच शिजले जातात. तर तोपर्यंत आपण इतर तयारी करू. तर एका वाटीमध्ये मी थोडंसं केशर घेऊन त्यामध्ये थोडंसं गरम दूध टाकलं, जेणेकरून केशरच्या काड्या भिजतील आणि दुधाचा कलर पण पिवळाही होईल. तर मी एक पितळीचे पातेलं घेतलं, त्यामध्ये आता दूध टाकणार. आता तुमच्या अंदाजे तुम्हाला किती खीर बनवायची आहे अशा हिशोबाने तुम्ही दूध टाका. तर इथे आपल्याला दुधातच खीर बनवायची आहे. तर ते भिजवलेले केशरचे दूधही त्यामध्ये मिक्स करू. आणि इथे हे बघा, जायफळ पावडर करायला घेतली, थोडीशी वेलची पावडरही टाकायची आणि हे काजू, बदाम, पिस्ता याचं मिश्रण त्यामध्ये मी लगेच टाकून घेत आहे. हे सर्व तुम्ही मी जसं बनवते ना तसं स्टेप बाय स्टेप त्यामध्ये टाकून घ्या. ही वेलची पावडरही त्यामध्ये टाकून घेतली आणि दूध उकळत आले. आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. हे बघा, बटाटे मस्त असे उकडलेले आहे. ते थोडेसे आणखीन आपण बारीक करून घेऊ. हाताने करा किंवा तुमच्या त्या स्मॅशरने वगैरे करा. हे बघा, अशा पद्धतीने मस्त बारीक करून घेतले म्हणजे त्यामधल्या गुठळ्या दिसत नाही, किंवा थोडे तुम्ही किसणीवर फिरून अगदी लगदा करून घेतला तरीही चालेल. तर आता दूध उकळत आलेलं आहे आणि त्यामध्ये तो बटाट्याचा लगदा पूर्ण मिक्स करा. तर इथे एक लक्षात ठेवा, बटाट्याची खीर ही थोडीशी घट्ट जर आणखीनच छान लागते, अगदी रबडीसारखी लागते. तर हे बघा, त्यामध्ये थोडं तूपही घाला, लगेच त्याच स्टेपला लगेच साखरही घाला आणि मिश्रण सतत हलवत राहा. आता तुम्ही जसं सतत हलवत राहाल तसं ते घट्ट होत राहील आणि जसं थंड होईल तसं आणखीन रबडीसारखे घट्ट होईल. तर मैत्रिणींनो, बटाटा हा आरोग्यासाठी फारच फायदेशीर आहे. सर्वात स्वस्त असलेला हा बटाटा जागतिक स्तरावर अन्नपदार्थांमध्ये याचे तिसरे स्थान आहे. तर हा बहुगुणी बटाटा जेवणात असलाच पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? फायबर भरपूर असल्यामुळे पचनशक्तीही चांगले होते, त्वचेसाठी फायदेशीर आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यात चरबी अजिबात नसते. तर नक्की एकदा अशा पद्धतीने बटाट्याची खीर बनवून बघा, नक्की आवडेल. कुठल्याही उपवासाला चालेल, अगदी आता उद्याची महाशिवरात्र त्याच्यासाठीही चालेल. म्हणून तर आज मी हा पदार्थ दाखवला. आमच्या घरात तर सर्वांना आवडला. ते तर म्हणतात की रोजच्या जेवणामध्ये ही बटाट्याची खीर असू दे. मस्त अशी पौष्टिक खीर नक्की बनवून बघा. सोप्या पद्धतीने दाखवली, लांब व्हिडिओ न टाकता. तेव्हा आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. आणि या खिरीमुळे तुम्हाला अगदी ऊर्जावान वाटेल. तर नक्की एकदा अशी ही खीर बनवून बघा. तेव्हा बाय.